नाशिकमध्ये संत परंपरेचा जागर, गोदातीरी होणार संतांचा मेळा. नाशिकच्या गोदातीरी ऐतिहासिक क्षणाची नोंद होणार आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रबोधन पर्व तरुणांचे जागर संत परंपरेचा या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता गाडगे महाराज धर्मशाळेजवळ अमरधाम रोड येथे होणाऱ्या या प्रबोधन पर्व व्याख्यानमालेत राज्यातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. संभाजी ब्रिगेडचे महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ आणि पक्षाचे अन्य पदाधिकारी यांनी जनतेला आवाहन केले आहे की संत परंपरेचा हा जागर आणि प्रबोधनाचा हा सोहळा अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने हजर राहावे.
पण आज अ, संभाजी ब्रिगेडचे अ, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ आणि त्यांच्यासोबत संभाजी ब्रिगेडचे सगळे पदाधिकारी यांच्या समवेत यांचे जे काही कामकाज अ, ज- ज्या पद्धतीने चाललं आहे, आज तरुणांमध्ये आपण बघतोय मोठ्या उत्साह तयार अ, झालेला आहे. संभाजी ब्रिगेडला असंही अनेक वर्षांपासून तरुणांचं जे अ, जे संघटन लाभलं आहे ते मोठ्या प्रमाणात लाभलं आहे आणि आत्ता ह्या अ, संघटनाच्या पार्श्वभूमीवर अ, अनोखा उपक्रम ह्या संभाजी ब्रिगेडने नाशिक जिल्ह्यामध्ये आयोजित केला आहे. यासाठी राज्यभरातून तरुणांचा अ, मोठ्या प्रमाणात समूह येण्याची अ, संकेत मिळत आहेत. तर त्यासाठी आपण आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे महानगर प्रमुख अ, जे सं प्रफुल्ल वाघ आहेत त्यांच्याशी दोन शब्द याबद्दल माहिती घेऊया. अ, प्रफुल्ल सर, अ, ब्रिगेडच्या या अनोख्या उप उपक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल?
जय जिजाऊ. मी सर्वप्रथम स्वातंत्र्य न्यूजच्या सर्व सभासदांचं मी मनपूर्वक संभाजी ब्रिगेडच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आम्ही अभिनव उपक्रम हाती घेण्याचं कारण असं की आमचा जो मूळ गाभा आहे, हे आमचं प्रचारक साहित्य, मूळ साहित्य, मराठा सेवा संघाचं साहित्य ही आमची एक ताकद आहे. केडर बेस कार्यकर्ता ही संभाजी ब्रिगेडची ताकद आहे. म्हणून आम्ही तरुणांमध्ये एक नवीन मेसेज जावा, तरुणांमध्ये उत्साही वातावरण निर्माण व्हावं, तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत ही व्याख्यानमाला सर्वांकरता आहे. राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त गेली बारा वर्ष आम्ही सातत्यानं प्रबोधनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत असतो. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण जे काय वातावरण बघतोय, जे सामाजिक दुही निर्माण करण्याचं काम काही राजकारण्यांच्या वतीनं होतंय, त्याला कुठंतरी शह देण्यासाठी एक सर्व धार्मिक टच असलेला, एक वारकरी संप्रदायाचा टच असलेला, तरुणांचे विचार, तरुणांपर्यंत राष्ट्रसंतांचे विचार असतील, महापुरुषांचे विचार असतील, हे घेऊन जाण्याचा संकल्प आम्ही या निमित्तानं करत आहोत. हा हा जो कार्यक्रम आम्ही चोवीस डिसेंबर संध्याकाळी साडेसहा वाजता घेतलेला आहे, या कार्यक्रमाला आम्ही टॅगलाईनच अशी केलेली आहे, गोदातीरी संतांचा मेळा, प्रबोधन पर्व तरुणांचे जागर संत परंपरेचा. हा विषय घेऊन मोठ्या संख्येनं तरुण आमच्याकडे आकर्षित होतील.
जेणेकरून आमच्याकडे आकर्षित होतील याचाच अर्थ या विचारधारेला आकर्षित होतील. जिजाऊ शिवराय फुले शाहू आंबेडकर आणि तुकाराम महाराजांपासून ते गाडगेबाबांपर्यंतचा जो विचार आमच्याकडे आहे त्याच्यावर आम्हाला काम करणं जास्त गरजेचं वाटतं. या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये काम करत असताना अनेक संकटं येतात. आपण आता राजकीय धामधुमीतून सर्वजण आता बाजूला पडलेले आहेत. आता सर्वजण आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झालेला आहे. पण आता मेंदूच्या रिचार्जसाठी, आपल्या स्वतःच्या रिफ्रेशमेंटसाठी तरुणांपासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत या सर्वांनी या व्याख्यानमालेचा अनुभव घ्यावा, या कीर्तनमालेचा अनुभव घ्यावा, या आपल्या माध्यमांमधून मी आपल्याला सांगू इच्छितो.
अ, आज आपण बघतोय तरुणांमध्ये व्यसनाधीन अ, हा होण्यापासून तर अ, अक्षरशः त्यांचे करिअर उद्ध्वस्त होण्यापर्यंत असे जो अ, एकंदरीत चित्र जे मा राज्यामध्ये बघायला भेटते, तरुणांना रोजगार नाही आहे आणि अ, त्यातल्यात अ, विकृती, अनेक विकृतींचा त्यांच्यावरती आघात होतो. इलेक्शनमध्ये आपण बघितलं, निवडणुकीच्या काळात काळात देखील आपण बघितलं की अ, तरुणांचा जो वापर आहे कशा पद्धतीने केला जातो, त्याच्या त्याच्यामुळे त्यांचं आयुष्याचं नुकसान कसं होतं, त्याबद्दल काही दोन शब्द.
एक खरं तर प्रामाणिकपणे एक भूमिका आम्ही सातत्यानं सांगत आलो आहोत. खेडेकर साहेबांनी पूर्वीपासूनच जे संभाजी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर यांनी कायमस्वरूपी एक भूमिका घेतलेली आहे. बूट पॉलिश ते तेल पॉलिशपर्यंत बहुजन समाजातल्या तरुणानं कुठलाही व्यवसाय करणं फार गरजेचं आहे. शेतीला जोडधंदा असणं आवश्यक आहे. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही अनेक ठिकाणी प्रबोधनाचे कार्यक्रम देखील महाराष्ट्रभर चालवले. शेतमालाला हमीभाव आणि दारूमुक्त गाव हे अभियान घेऊन गेली अनेक वर्षापासून संभाजी ब्रिगेड कार्यरत आहे. आपण जर नाशिक जिल्ह्याचा विचार केला, प्रत्येक ठिकाणची परिस्थिती जरी वेगळी असली पण व्यसनाधीनतेचं प्रमाण तरुणा तरुणांमध्ये आता मोठ्या प्रमाणात झालेलं दिसतंय. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर विचार केला, टॅबो नावाची एक कुठली तरी गोळी येते, त्यानंतर ड्रग्स असतील, एम डी असेल, त्याबरोबर गांजा असेल, चरस असेल, दारू असेल, अशा व्यसनाधीनतेकडे तरुण वळतोय. तो तिकडे जाऊ नये म्हणून त्याला कॉमन मिनिमम टच म्हणून या प्रोग्रामला येणं जास्त गरजेचं आम्ही समजतो. आणि हा प्रोग्राम कुठलाही आमच्या ॲडसाठी वगैरे करत नसून एक तरुणांना आणि इथल्या स्थानिकांना, नाशिककरांना एक चांगला अनुभव त्या गोदातीरी मिळावा. एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये देखील बारा वर्षापासून आम्ही ही व्याख्यानमाला डिसेंबर महिन्यात चालवत आहोत. याचं कारणच हे आहे की विचार ऐकणारी लोकंसुद्धा आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजेत. त्याच्याकरताच आम्ही आमच्या प्रबोधन पत्रकामध्ये सुद्धा देखील असंच म्हटलेलं आहे, उत्कृष्ट वाचकांनो आणि श्रोत्यांनो या कार्यक्रमाला येण्याचं आव्हान आम्ही त्या निमित्तानं करत आहोत. तरुणांनी इथं जास्तीत जास्त संख्येनं यावं. आम्हाला काही चांगल्या पद्धतीचे बल्कमध्ये पोलीस भरती करणारे M P S C, U P S C, त्याच्यानंतर I T सेक्टरमधले पण मुलं मुली या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रमाणात येणार आहेत. आपल्या माध्यमांमधून ही भूमिका आम्ही सांगणं आम्हाला जास्त महत्त्वाची वाटते.
आपण बघू शकतो अ, अ, निश्चितच अ, महानगर प्रमुखांनी जे काही संबोधन केलं आहे की या आणि याबद्दल या अगोदरही अ, तरुणांना अशाच पद्धतीचं संभाजी ब्रिगेडकडनं अनेक पुस्तकं दिली जातात, पुस्तकांची वाचन कर त्यांनी करावी म्हणून त्यांना संबोधित केलं जातं. तसेच आता हा गोदातीरी संतांचा मेळा हा अनोखा उपक्रम ब्रिगेडच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यामध्ये अ, स- साजरा होणार आहे. याचा सर्व राज्यातील तरुणांनी अ, सहभाग घ्यावा अशी अ, संभाजी ब्रिगेडच्या वतीने विनंती करण्यात आली आहे.